तुमचे देखील केस गळत आहेत का? खूप उपाय करून झाले पण काही फरक पडत नाही. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी घरच्या साहित्यात कसं हर्बल ऑइल तयार करायचं ते सांगणार आहे, जे की तुम्हाला 100% फायदा देईल. हे घरगुती ऑइल तुम्ही आठवड्यातून दोनदा लावू शकता आणि तुमची जी हेअरफॉलची समस्या आहे ती घालवू शकता. तर या तेलासाठी आपल्याला लागणार आहे थोडासा कढीपत्ता, कोरफड जी की मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत मेथीदाणे आणि तेल बनवण्यासाठी लागणार आहे पॅराशूट ऑइल इथं मी घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही नारळाचं तेल घेऊ शकता. तसंच मेथीदाणे घेतलेले आहे आणि कलोंजी, कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी मी इथं घेतलेलं आहे. तर हे तेल बनवण्यासाठी मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि ती गॅसवर ठेवून त्यामध्ये सगळं आपलं पॅराशूट तेल जे आहे ते टाकून त्यात सगळ्या जिन्नस टाकलेले आहेत आणि मोठ्या आचेवर उकळी काढलेली आहे आणि नंतर गॅस बारीक केलेला आहे आणि हे सतत ढवळत राहिलेले आहे. हे सतत ढवळत राहिल्याने ते तेल त्या तेलातलं कुठलंही साहित्य करपलं जात नाही आणि सगळं एकजीव होऊन जातं. तर याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर आणि त्याला थोडासा पिवळसर कलर आल्यानंतर ते तेल तयार झालंय असं आपल्याला समजतं. आणि हे तेल तयार झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये आपण हे व्यवस्थित गाळून घेऊ शकतो आणि हे आठवड्यातून 2 ते 3 वेळा केसांना लावू शकतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे केसांना लावल्याने नक्कीच तुमची केस गळती थांबेल.
तुम्हाला या तेलाचा किती फायदा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.